जे अशुभ असतं, अमंगळ असतं, ते मी जमिनीत गाडतो. माझी बायको गोदा तिकळी होती. दिसते का कुठे आसपास? नाही ना? तिकळीला आपल्या आसपासही फिरकू द्यायचं नाही. तिची सावली सुद्धा घरावर पडता कामा नये. तिकळी या मालिकेच्या प्रमोशनसाठी आलोय. तिकळी ही सोमवार ते शनिवार रोज रात्री दहा वाजता सन मराठीवर दिसते. मी किरण माने, मी तिकळीमध्ये बाबाराव खोत ही भूमिका करतोय. ही पूजा ठोंबरे ही गोदा खोत हे कॅरेक्टर करते. पार्थ घाटगे हा वेद खोत हे कॅरेक्टर करतोय आणि ही वैष्णवी कल्याणकर ही नली नावाचं कॅरेक्टर करते. ही तिकळी, तिकळी म्हणजे काय बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की तिकळी म्हणजे काय, तर तिकळी ही एक अंधश्रद्धा जी महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये आहे की असं म्हणतात की तीन मुलांनंतर झालेली मुलगी ही अपशकुनी असते, अशुभ असते, अशी एक अंधश्रद्धा आहे. या अंधश्रद्धेवरची ही सिरियल आहे. ही ही सिरियल कुठल्याही अंधश्रद्धेला खत पाणी घालणारी नाही हे पहिल्यांदा सांगतो. या अंधश्रद्धेच्या विरोधातली सिरियल आहे. पण त्यासाठी आधी अंधश्रद्धा काय आहे, अंधश्रद्धाळू माणसं, त्याचे होणारे परिणाम हे सगळं दाखवायला लागतं. सिरियल सिरियलचा जॉनर हॉरर आहे. ही भूत आणि त्यातून ही एक गोड भूत आहे आमच्या सिरियलमध्ये आणि मनोरंजनातून एक हॉरर एलिमेंट आहे त्यात, फॅमिली ड्रामा आहे, नातेसंबंध आहेत, इमोशन्स आहेत, सगळं जे सिरियलला लागतं ते सगळे या सिरियलमध्ये आहे आणि एक अंधश्रद्धेच्या विरोधातली ही सिरियल आहे. तर या अंधश्रद्धेच्या बाबतीतलं खूप ठिकाणी असं बोललं जातं की तीन मुलांनंतर झालेली मुलगी, तर या बाबाराव खोत मी जे कॅरेक्टर करतोय याला कळतं की आपली बायको तिकळी होती आणि आपल्याला फसवलं गेलंय, तर ती गोदा त्याची बायको, तर तो त्या बायकोचा छळ करतो, तिला कोंडून ठेवतो आणि एका क्षणी तिचा खून करतो आणि मग तिचं भूत इतर तिकळींना कसं वाचवतं या अंधश्रद्धेपासून, अशा पद्धतीचं हे कथानक आहे.
तो गावातला जे खोत घराणं आहे त्यातला मोठा मुलगा आहे आणि चांगला माणूस आहे, घरच्यांचं ऐकणार आहे, घरचा बिझनेस सांभाळणार आहे. आणि त्याला जेव्हा कळतं की गावात नली नावाची एक मुलगी आहे जिच्या जिच्या बाबतीत तिला अप अपशकुनी मानलं जातं आणि जिच्यावर अत्याचार होत आले, तर त्याला तिच्याविषयी दया वाटते आणि तो कुठेतरी त्याला तो तिला प्रोटेक्ट करायला जातो आणि तिला सपोर्ट करायला जातो.
मी या मालिकेमध्ये नली हे कॅरेक्टर करते. तर ती नली तिकळी असते, म्हणजे तीन भावांनंतर झालेली असते. तर तिच्या जन्मापासूनच गावातले लोक तिला बोलत असतात, तिच्या आईला बोलत असतात, मग तिथे काही इन्सिडेंट्स घडतात, मग त्यामुळे लोकांना असं वाटतं की अरे ही अपशकुनी आहे म्हणून हे सगळं घडतंय. तर तिथे लोकांची अंधश्रद्धा जी आपण म्हणतोय ते त्यांचा विश्वास असतो त्या गोष्टीवर की तिकळी असेल तर आपल्यासोबत वाईटच घडेल. पण ती जी नली आहे ती खूप स्ट्रॉंग दाखवली आहे, ती फाईट करणारी दाखवली आहे, ती <clears throat> वाईट गोष्टी सहन नाही करत, ती तिचा स्टँड घेते, चुकीच्या गोष्टींकडे बोट करते आणि ती तिचं मत ठामपणे मांडते, अशी ती नली आहे.
भूत राहिलं.
नमस्कार, मी पूजा ठोंबरे. मी यात गोदावरी नावाचा एक कॅरेक्टर करते, जी तिकळी आहे. या दोन तिकळी आहेत. एक तिकळी आहे जी भूत आहे, जिचं नाव गोदावरी आहे. ती दुसऱ्या तिकळीला मदत करणारी असा तिचा तो सिरियल भर प्रवास असणार आहे. ही हे भूत असं असं त्रास देणारं, घाबरवणारं असं भूत नाहीये. तिकळी ती ठरलेली आहे आणि तिच्यावर ते अत्याचार झालेले आहे, तिला मारण्यात आलेलं आहे आणि म्हणून ती भूत भूत बनून त्या सगळ्याचा बदला घेणार आहे आणि तिकळीचं दुसऱ्या तिकळीचं रक्षण करणार आहे. असं एक साधारण गोष्टीत हे पात्र पुढे जाणार आहे. असं
तर अंधश्रद्धेवर प्रहार करणारी मालिका आहे. मी स्वतः तुम्हाला माहिती आहे की सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत असतो, पुरोगामी विचार मांडतो. अंधश्रद्धा निर्मूलन समितीतला मी सक्रिय कार्यकर्ता आहे फार पूर्वीपासूनचा. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांपासून ते आत्ता मुक्ता हमीद बरोबर मी काम करतो. पण ही मालिका, ही भूमिका मी जी करतोय तो माणूस अंधश्रद्धाळू आहे, पण मालिका अंधश्रद्धेच्या विरोधात आहे. मालिकेचा हेतू जर अंधश्रद्धा पसरवणं असं असतं तर मी ती केलीच नसती. मालिकेचा हेतू हा आहे की ही अंधश्रद्धा कशी चुकीची आहे. तर मग मग त्यातलं एक कॅरेक्टर मी करतोय जो अंधश्रद्धाळू आहे पण तो व्हिलन आहे, म्हणजे तो चुकीचा आहे हे मालिकेत दाखवलंय.
वैशिष्ट्य काय म्हणजे एकतर मुळात सिरियलचे जे नाव आहे ते नाव ते तिच्याबद्दलचं आहे सगळं. त्याच्यामुळे ती तिच्यावर जे अन्याय झाले ते पुढच्या मुलीवर, समोरच्या तिकळीवर ते होऊ नये, हा सगळा प्रवास सिरियलचा आहे, या पात्राचा आहे. ना की फक्त बॅकग्राऊंडला ती दिसणार आणि किंवा कुठल्या तरी म्युझिकवरती येणार कोणाला तरी.
हे भूत भीती नाही दाखवत, या भूताची सहानुभूती वाटते आपल्याला की की हिची काही चूक नसताना हिला नवऱ्यानं मारलंय आणि आता ही हिच्या मुलाला प्रोटेक्ट करते, हिच्या एक दुसऱ्या तिकडीला संरक्षित करते.
हो, फॉर अ चेंज.
हे वेगळं भूत आहे.
बरोबर. हो, कारण तिच्या आयुष्यात त्या गोदावरी या पात्रासोबत जे अत्याचार झाले, जे अन्याय झाले, हीच ती काळजी घेणार की नली बरोबर दुसऱ्या तिकळी बरोबर ते घडू नये काहीच. सो तिच्या आयुष्यात येणारी संकट त्या त्याच्या तिथे ती गोदा येते आणि तिला ते संकटापासून वाचवते.
तिकळी बायको आहे म्हणून यानं मारली, पण आता एक तिकळी याच्या घरात सून म्हणून येऊ पाहते.
हा, तर मग ते डायनॅमिक दाखवलेलं आहे.
म्हणजे मग काय होईल हे तुम्हाला इंटरेस्टिंग होईल. तो अंधश्रद्धाळू असला, क्रूर असला, त्याला खोत खोत असल्याचा एक त्याला अहंकार आहे, गर्व आहे, पण तो कुटुंबाच्या बाबतीत त्याची दुसरी बायको, दोन्ही मुलं, दोन्ही भाऊ, आई यांच्या बाबतीत तो खूप प्रेमळ आहे.
तिकळी जसं की आम्ही अंधश्रद्धा मानू नये लोकांनी यासाठी आम्ही एक एंटरटेनमेंट सोर्समधून हे प्रेझेंट करतो आहे. तर काही गो काही बाबतीत कसं होतं, मुली सोशिक असतात, कारण अख्खा गावच त्यांना बोलत असतो, फॅमिलीज त्यांना बोलत असतात, समाजात तशा रूढी असतात की त्यांना स्वतःचं मत नाही मांडता येत. तर इथे ते स्ट्रॉंगली दाखवलंय, तर ते काही मुलींसाठी, काही महिलांसाठी मोटिवेशन ठरू शकतं की हा बाबा आपण आपले स्टँड घेतले पाहिजेत. सो हे फक्त लव्ह स्टोरीचं नाहीये, इथे एक महिलांना मोटिवेशन देण्याचा पण एक आमचा हेतू आहे.